मनुवादी सरकारने मागासवर्गीय समाज बांधवाचे मोठे नुकसान केले, डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांचे प्रतिपादन. परभणी, मागील 2.5 वर्षापासून कुठल्याही दलित वस्तीला यांनी निधी दिला नसून महात्मा फुले महामंडळ, अण्णाभाऊ साठे महामंडळ आणि इतर मागासवर्गीय महामंडळांना पैसे दिलेले नाहीत. फिलॉसॉफी करणाऱ्या विद्यार्थ्यांना फिलॉसॉफीसाठी असणारी शिष्यवृत्ती दिली नाही. तसेच परदेशात शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीही दिली नाही आणि मागासवर्गीय कर्मचाऱ्यांचे पदोन्नती आरक्षण जाणीवपूर्वक रद करत ठेवले. जाणीवपूर्वक मागासवर्गीय समाज बांधवांचे या मनुवादी महायुती सरकारने मोठे नुकसान केले आहे. त्यामुळे या निवडणुकी महायुती सरकार हे मुळासकट उठून टाका असे म्हणत महाविकास आघाडीचे उमेदवार कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पाठीशी संपूर्ण आंबेडकरी जनतेने ताकदीने उभे राहून त्यांना भरघोस मताने निवडून द्यावे असे आवाहन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या प्रचारसभेनिमित्त आयोजित जनसमुदायाला उपस्थित करताना संबोधित करताना म्हणाले. परभणी शहरातील अजिंठानगर हडको परिसरात महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या प्रचारसभेचे आयोजन 16 नोव्हेंबर रोजी करण्यात आले होते. या सभेला परभणी जिल्ह्याचे खासदार संजय जाधव व डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सभा घेण्यात आली. यावेळी मंचावर शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष भाई कीर्तिकुमार बोरांडे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, PS Kagde, काँग्रेसचे नगरसेवक महमूद खान, ॲडव्होकेट मुजाहिद खान, तसेच रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष आशिष वाकुडे, सतीश भिशे, जिल्हाध्यक्ष भीमशक्ती, तसेच अमोल गायकवाड, सुभाष जोंधळे, सुधीर कांबळे, गौतमदादा भराडे, राहुल कांबळे, कैलास पतंगे यांच्यासह या जाहीर सभेच्या संयोजनात समितीतील प्रमुख पदाधिकारी मिलिंद घुसळे, बबलू घागरमाळे, यशवंत खाडे, भगवान गुबडे, PS Gaikwad, Amardeep Hattembire, Shaikh Babubhai, Jeevan Paithankar व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. सभेला संबोधित करताना खासदार संजय जाधव म्हणाले की महायुती सरकारच्या नेत्यांनी स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून लाडकी बहीण योजनेला दिले नाहीत. समाज कल्याण विभागाला असणारा मागासवर्गाचा निधी तसेच अल्पसंख्याक विभागाचा निधी वापरून तो लाडक्या बहीण योजनेला लावला. सरकारी तिजोरीत खडखडाट असताना सुद्धा लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून महायुती सरकारने केविलवाणा प्रयत्न केला असा आरोपही त्यांनी केला. महायुती सरकारवर त्यांनी ही योजना त्यांच्या सोयीसाठी केलेली आहे आणि तो दिलेला पैसा हा त्यांच्या बापाचा नाही, तो पैसा आपलाच आहे. लोकसभेला त्यांना मोठा फटका बसला म्हणून लाडकी बहीण योजना त्यांनी चालू करून त्या माध्यमातून राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न केला आहे असाही आरोप त्यांनी यावेळी केला. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर राहुल पाटील हे उच्च शिक्षित असून त्यांच्या माध्यमातून मागील 10 वर्षापासून मोठे कामे झाली आहेत. यंदाही त्यांना आपण भरघोस मताने निवडून द्यावे असे त्यांनी उपस्थित जनसमुदायाला आवाहन केले आहे. यावेळी अजिंठानगर, हर्षनगर, स्वच्छता कामगार कॉलनी आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही सभा यशस्वी करण्यासाठी संयोजन समितीचे मिलिंद घुसळे, बबलू घागरमाळे, यशवंत खाडे, भगवान गुबडे, PS Gaikwad, Shaikh Babubhai, Shubham Tudme, Irfan Kazi, Amol Kamble यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले.